नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि शेतकरी बहिणींनो, अनेक जणांच्या बहिणींच्या देखील नावावरती सातबारा आहे, त्यामुळे तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी नवीन कर्जमाफी योजना जाहीर केलेली आहे. ही योजना कोणत्या शेतकऱ्यांना लागू होईल हे आपण जाणून घेणार आहोत. कर्जमाफीची रक्कम किती असेल, अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती घ्या. भाग एक की कर्जमाफी योजनेचा उद्देश काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ही योजना आणली आहे. मागील काही वर्षात पाऊस, कमी पीक नुकसान आणि अनेक अशा कर्जाचा भार यामुळे शेतकरी बांधवांना भरपूर मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या आणि शेतकऱ्यांच्या अडचणी सरकारने लक्षात घेत असता त्या पार्श्वभूमीवर सरकारने ही नवीन कर्जमाफी योजना जाहीर केलेली आहे. कारण अनेक लोकांना कर्जमाफी मिळत नाहीये अशा तक्रारी आहेत, पण त्यांना देखील ही कर्जमाफी मिळणार आहे. खात्रीशीर हा व्हिडिओ पहा आणि माहिती घ्या. भाग दोन, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आपण ते जाणून घेऊया थोड्याशा शब्दामध्ये. लहान व अल्पभूधारक शेतकरी जे आहेत त्यांना नक्की कर्जमाफीचा फायदा मिळत असतो. ठराविक उत्पन्न मर्यादेच्या आत असणारे शेतकरी, मग त्यांचा राष्ट्रीयकृत बँक, सहकारी बँक आणि ग्रामीण बँकाकडून कर्ज घेतलेले असलेले शेतकरीच कर्जमाफीच्या यादीत बसले जातात. जुने आणि थकीत पीक कर्ज धारकांना या शेतकरी योजनेचा लाभ मिळतो का हे पाहूया. कारण मोठे शेतकरी किंवा छोटे किंवा सा खाजगी सावकाराकडून घेतलेल्या काही रकमा कर्जावर ही योजना लागू नाहीये. त्यामुळे तुम्ही जर कोणाकडून हात उसने किंवा सावकारी कर्ज घेतलं असेल तर ते या लोन अंतर्गत बसू शकत नाही किंवा या कर्जमाफी योजनेअंतर्गत बसू शकत नाही. शेतकऱ्यांना मिळणारे फायदे कोणते आहेत? ठराविक मर्यादेपर्यंत थकीत पीक कर्ज माफ होऊ शकतं. नव्याने कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना संधी आहे. आर्थिक स्थिरता आणि नव्या शेतीसाठी नक्कीच या योजनेमधून तुम्हाला मदत होणार आहे. शेतकऱ्यांसाठी व्याजमुक्त म्हणजे बिना व्याजाचे तुम्हाला पैसे वापरण्यास मिळू शकतात, कर्जाची संधी मिळू शकते. या संधीसाठी काय करावे लागेल आणि या कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागेल? तर अर्ज करण्याची प्रक्रिया, ऑनलाईन अर्ज करण्याची आहे. अधिकृत सरकारी पोर्टलवरती जावा, आधार कार्ड व सातबारा उतारा बँक खाते तपशीलवर अपलोड करा. अर्ज सबमिट झाल्यावर आपल्याला एस एम एसद्वारे आपली स्थिती तपासा.
आणि ऑफलाईन अर्ज देखील तुम्ही करू शकता या योजनेसाठी. गावच्या सी एस सी केंद्रामध्ये म्हणजे महाई सेवामध्ये जिल्हा कृषी कार्यालयात भेट द्या जाऊन आणि आवश्यक ती कागदपत्रे तिथे तुम्ही द्या आणि अर्ज भरा, म्हणजे तुम्हाला या योजनेचा अधिक लाभ घेता येतील. यादीत नाव आल्यास थेट कर्जमाफीचा लाभ मिळून जाईल, कारण अर्जाची अंतिम तारीख आणि अधिकृत वेबसाईट खाली दिलेली जी आहे त्यावर तुम्ही जाऊ शकता आणि तुमची माहिती भरू शकता. शेतकरी मित्रांनो, ही योजना तुमच्यासाठी एक मोठी संधी आहे. जे अडचणीत भाऊ आहेत, अनेक कर्जमुक्त होण्यासाठी शेतकऱ्यांना ही एक चांगली संधी आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का? तुमचे प्रश्न याबद्दल काय आहेत, शंका काय आहेत, तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि असेच नवनवीन शेतकऱ्यांच्यासाठी किंवा लाडकी बहिणींच्यासाठी प्रत्येक योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हे माझा प्रयत्न सफल होण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या भावांना सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी नवीन अपडेट्स या Shaskiyayojanaa A to Z या चॅनल्सवर मिळून जाईल. आता पुढच्या व्हिडिओपर्यंत वाट पहा, तोपर्यंत पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.